तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या कडक खतरनाक YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Parmeshwar supalkar official. तर मित्रांनो, हा Video बनवायचा मुद्दा असा आहे की सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगायचा इच्छितो की आमचे यश Supalkar, जो विदर्भातला एक नंबरचा रील स्टार आहे, ज्याच्यासमोर आजूबाजूला आसपास बी कोण फटकू शकत नाही, ज्याचे मिलियन काय ट्रिलियन व्ह्यूज आहेत, असा आमचा रील स्टार यश Supalkar याचे 5 लाख फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार आहे. आम्ही केक कापलेला आहे, पण त्याचा केक कापण्याच्या दिवशी मी घरी नव्हतो. मला थोडं काम असल्यामुळं मी थोडं बाहेर गावी गेलो होतो. पण मित्रांनो, त्याचा केक कापला तो Video तो तुम्हाला त्याच्या ऑफिशियल अकाउंटवर आला असेल, पण माझं जे ऑफिशियल अकाउंट आहे ते सर्वात प्रथम मी ओपन केलं होतं आणि त्याच्यावरूनच मी यशचा Video त्याच्यावर बनवला होता आणि त्याचा जो Video होता तो खूप जास्तीत जास्त लोकांनी बघितला होता. जवळपास 20 मिलियन लोकांनी तो Video प्रथम पहिल्यांदा बनवला होता आणि तो Video मी तुम्हाला त्या YouTube वर पण टाकलेला आहे रील्समध्ये आणि आपल्या Instagram वर पण टाकलेला आहे. तर मित्रांनो, आमचा समोरचा प्लॅन काय आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता त्याचा एक 500 म्हणजे 500K म्हणजे 5 लाख फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत, पण त्याचे आता आम्हाला लवकरात लवकर 1 मिलियन फॉलोअर्स पूर्ण करायचे आहे. म्हणजे त्याला ऑल महाराष्ट्रामध्ये त्याला खूप जास्त सध्या तर चाहते आहेतच, पण त्याचे फॉलोअर्स खूप जास्त वाढवायचे आहे, त्याला प्रसिद्धी मिळवून द्यायची आहे मित्रांनो. त्याला एका मोठ्या शोमध्ये किंवा मोठ्या मूवीमध्ये, शॉर्ट फिल्ममध्ये त्याला चान्स भेटला पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे, हे एक आमचं मत आहे. तर मित्रांनो, 5 लाख तर पूर्ण झालेले आहेत, त्यात काही शंका नाही. आणि यश Supalkar तुमच्यासाठी आता काय बोलणार, तर यश Supalkar बोलणार आहे. हां बोल रे बा, हां अरे बोल ना. तर मित्रांनो, YouTube चॅनलवर तो बोला थोडा घाबरतो. आता काही दिवसामध्ये त्याचं इम्प्रूव्हमेंट करू, त्याच्या आईवडिलांना पैसे कमवून देऊ आपण. आपलं एक ध्येय आहे की त्याचा खूप जास्त फायदा करावा. आपण त्याच्यासाठी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. मी जवळपास 4 ते 5 महिने त्याचे कंटिन्यू Video बनवून एडिट करून Instagram वर टाकत होतो आणि त्याचा फायदा त्याला आता झाला. आणि त्याचं जे नवीन जे ID open केली, ती ID viral होण्यासाठी पण मी खूप जास्त त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे त्याचं व्हायरल करण्यासाठी. आणि आत्ताची Video पण मी त्याला चांगल्यातल्या चांगले त्याला मार्गदर्शन करतो आहे आणि चांगल्यात चांगले त्याला कॉलेब्रेशनवर पण येत आहेत. त्याचं दैनंदिन जीवन खूप चांगलं चाललेलं आहे मित्रांनो. तर एक प्रश्न म्हणजे असा आहे की माझं आणि यशचं नातं काय मित्रांनो, हे तुम्हाला सांगतो. यशचं आणि माझं नातं हे एक याचा जे वडील आहे यश सुपलकरचा, दीपक Supalkar, तो माझ्या काकाचा मुलगा आहे आणि माझ्या काकाच्या मुलाचा हा मुलगा आहे यश Supalkar, जो आमच्या Supalkar परिवारामध्ये एक चमत्कार म्हणून त्याचा जन्म झालेला आहे. याचं वय जवळपास 9 वर्ष आहे आणि तो आता यावर्षी तिसरीला मध्ये गेलेला आहे. तर यात काही शंका नाही. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की आमची जी Supalkar फॅमिली आहे याच्यामध्ये कलाकार लोक खूप जास्त कमी आहे, पण त्याच्यामध्ये मी आणि तो सध्या Reels बनवतोय Instagramवर. आणि मी YouTube channel त्याचा नाही आहे सध्या, पण त्याच्या नावानं मी एक YouTube channel open केलेलं आहे यश Supalkar, ते सध्या माझ्याकडे आहे. पण ते व्हायरल झाल्यानंतर मी त्याला त्याचे देऊन टाकेल किंवा त्याच्या वडिलांचं सध्या चालू आहे Reels हे करायचं मार्गदर्शन, तर त्याच्याकडे आपण 100% मार्गदर्शन करतो आहे. त्याचं जेव्हा YouTube open करणार त्यावेळेस मी त्याच्या ऑफिशियल अकाउंटहून ते त्याची लिंक तुम्हाला शेअर करणार त्याच्या YouTube चॅनलची, आणि त्याच्या YouTube चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब जरूर करणार हे आपल्याला माहितीच आहे. मित्रांनो, त्याचे जे Video येतात तर त्याच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा, फॉलो पण करा त्याला, कारण की आपल्या गरिबाचे मुलं आहे आणि विदर्भातले, महाराष्ट्रातलं गरिबाच्या मुलाला सर्वात अगोदर आपण सपोर्ट करायला पाहिजे, हेच आमचं ध्येय असतं. आणि हा Video मी यासाठीच बनवतोय की जेणेकरून तुम्हाला पण कळायला पाहिजे की आमची खरी परिस्थिती काय आहे. मित्रांनो, आम्ही खेड्यातले, आमचे एक साधारण जीवनातले लोक आहे. आणि हा डान्सर आहे मित्रांनो, <laughs> हा डान्स करून दाखव रे एक खेप. आता मित्रांनो, हा डान्सर आहे पण हा कॉमेडी मॅन पण आहे मित्रांनो. याच्यामधले गुण मी ओळखून घेतलेले आहे. एक चांगला कलाकार बनवण्यासाठी पण खूप जास्त मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. कलाकार असून पण काही उपयोग नाही, त्या कलाकाराला पण आपण ओळखून त्याच्यातले गुण आपण त्याला दाखवायला पाहिजे, जे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी जवळपास खूप दिवसापासून Instagramवर ॲक्टिव्ह होतो, पण जवळपास एक वर्ष अगोदर मी त्याचे Reels Instagramवर टाकले, ते लोकांना आवडले, ते मिलियनच्या वर गेले आणि लोक आज त्याला खूप जास्त चाहते झालेले आहेत मित्रांनो. खूप लोक त्याला भेटायला येतात आणि जे कोणी जवळपास असणार, वाशिम जिल्हा, आमचं गाव आहे तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र, आणि आमचं गाव आहे पोहा, हे कारंजा तालुक्यावरून 10 किलोमीटरचे अंतर आहे समृद्धी महामार्गाला लागून. तर मित्रांनो, तुम्हाला जर भेटायचं असेल, कुठलं काय करायचं असेल तर त्याला नक्की भेट घ्या. आणि हो, गरिबाचा मुलगा आहे, त्याला नक्की तुम्ही सपोर्ट करा, एवढंच माझी एक इच्छा आहे. मला सपोर्ट नाही केला तर चालेल, पण त्याला नक्की सपोर्ट करा. त्याचे 5 लाख पूर्ण झालेले आहेत, तर 1 मिलियन लवकरात लवकर 1 ते 2 महिन्यात झाले पाहिजे, असं एक आमचं टार्गेट आहे. त्याच्या वडिलाला पण खूप जास्त याबद्दल आम्ही सपोर्ट करणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर Video आवडला तर नक्की तुम्ही त्याला एक लाईक द्या आणि हो, आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आमचे तुम्हाला चांगले चांगले Video, कॉमेडीवर आधारित एक Video येतील. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. हां, तू बोला आता.
जय हिंद, जय भारत.